पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने एस एस डी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात सुप्रसिद्ध लेखिका वृंदा शरद कांबळी यांची अस्तित्व ही कथा. अभिवाचन सौ. रूपा दड्डी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार. आर चॅनलच्या बोलकी पुस्तके या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण एक सुंदर कथा ऐकणार आहोत. तत्पूर्वी नेहमीप्रमाणेच आपण एका पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. पुस्तकाचे नाव तर अशी सारी गंमत. लेखिका आहे चित्रा पालेकर. काही महिन्यांपूर्वी अमोल पालेकर यांच्या ऐवज या आत्मचरित्राचं प्रकाशन झालं. पाठोपाठ अवघ्या चार महिन्यात चित्रा पालेकर यांचं हे आत्मचरित्र प्रकाशित झालं. तर अशी सारी गंमत या नावातच पुस्तकाचं आणि चित्रा यांचं वेगळेपण जाणवतं. नावावरूनच चित्रा यांची आयुष्याकडून जे जे मिळाले ते ते विना तक्रार स्वीकारण्याची सकारात्मक वृत्ती आणि कडू गोड असे दोन्ही प्रकारचे अनुभव स्वीकारून त्याकडे गंमत म्हणून बघण्याची निर्मळ निकोप अशी दृष्टी लक्षात येते. चित्रा यांची पारदर्शक निर्मळ भाषा, जीवनात आलेल्या अनुभवामुळे सैरभैर अस्वस्थ होऊन काही प्रमाणात आलेलं नैराश्य आणि ते कबूल करण्याचा त्यांचा प्रामाणिकपणा, सचोटी आणि तरीही कोणावरही दोषारोप न करता वाट्याला आलेले भोग जसेच्या तसे स्वीकारण्याचे त्यांचे धैर्य, या सगळ्यांमुळे पुस्तक मनाला भावतं. अमोल पालेकर यांच्याशी झालेले वैयक्तिक मतभेद, त्यानंतर झालेला मनभेद, पन्नाशी नंतर झालेला घटस्फोट याविषयी आता चित्रा तटस्थ निर्विकार दृष्टीने बघतात. झालेल्या गोष्टींमध्ये त्या अमोल किंवा अन्य कोणावरही एका शब्दानेही दोषारोप करत नाहीत. एका दुखावलेल्या स्त्रीजवळ यासाठी खूप मोठे धैर्य, सहनशक्ती आणि मनाचा मोठेपणा लागतो. मुलीचं समलैंगिक असणं सुद्धा त्याने खूप समंजसपणे स्वीकारलं. एवढंच नाही तर तिला मनापासून पाठबळ दिलं. तिचं स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे तसं स्वीकारणं आणि यात एक आई म्हणून त्या कुठेही कमी पडल्या नाही. पुस्तक एकूण चार प्रकरणात विभागलं आहे. त्यापैकी पहिल्या प्रकरणात बालपण आणि शालेय जीवनाचा काळ आहे, तर दुसऱ्या प्रकरणात कॉलेज जीवन आणि अमोलशी झालेली ओळख आहे. या दोन्ही प्रकरणातून जाणवलेली गोष्ट म्हणजे चित्राची अफाट बुद्धिमत्ता.
चित्राच्या जिद्दी, मेहनती, महत्वाकांक्षी आणि मनस्वी स्वभावाची साक्ष या पुस्तकातून दिसते. अमोलशी लग्न, सत्यदेव दुबे यांच्याबरोबरचा काळ, नंतर त्यांच्याशी झालेला बेबनाव, रोजी रोटीसाठी दोघांचा संघर्ष, अनेक हिंदी मराठी व्यावसायिक आणि प्रायोगिक नाटकं, चित्रपट, दूरदर्शन सिरियल्स यांच्या निर्मिती दरम्यानची प्रक्रिया आणि शेवटी अमोलशी घटस्फोट असा सगळा लांबलचक प्रवास आहे. इतकी गुणी, महत्वाकांक्षी चित्रा पत्नी या भूमिकेतून मात्र अनेकदा अमोलवरच्या प्रेमामुळे समर्पणशील होताना दिसते. चौथ्या आणि शेवटच्या भागात आहे चित्राचं परिवर्तन. उद्ध्वस्त संसार आणि त्यापायी झालेला मनस्ताप, आलेले नैराश्य या सगळ्यांना झटकून आयुष्यावर असीम प्रेम करणाऱ्या, प्रचंड जीवनेच्छा बाळगणाऱ्या चित्राचा पुन्हा आनंदाकडे प्रवास सुरू होतो. त्यासाठी तिने जवळच्या माणसांची मदत घेतली आणि नव्या उमेदीने, नव्या आत्मविश्वासाने आयुष्य जगायला सुरुवात केली. एकूणच पूर्ण पुस्तकात मला भावला तो आत्मचरित्र लिहिण्यासाठी आवश्यक असलेला चित्राचा स्पष्ट वक्तेपणा, निखळ प्रामाणिक दृष्टिकोन, तिचा जीवनावरचा प्रगाढ विश्वास आणि सहज ओघवती शैली, स्वतःच्या चुका गुणदोष उघडपणे सांगण्याचे धैर्य आणि प्रांजळपणा तिच्यात आहे. तसा स्वतःच्या वाट्याला आलेल्या भोगाचं खापर इतरांवर न फोडण्याचा प्रगल्भ संयमही ती बाळगते. आवर्जून वाचावं असं हे पुस्तक. यानंतर आपण आपल्या कथेकडे वळूया. कथेचं शीर्षक आहे अस्तित्व. लेखिका आहे वृंदा शरद कांबळी. वृंदा कांबळी या निवृत्त शिक्षिका असून त्यांची एकूण बारा पुस्तके प्रकाशित झाली आहेत. यामध्ये पाच कादंबऱ्या आणि पाच कथासंग्रहांचा समावेश आहे. वळणवेड्या वाटा, वाटेवरच्या सावल्या असे ललित लेखसंग्रही प्रसिद्ध झाले असून दोन कादंबऱ्या आणि एक कथासंग्रह प्रकाशनाच्या मार्गावर आहे. साहित्यिक वर्तुळात अनेक महत्त्वाची पदे त्या भूषवित आहेत. महाराष्ट्र राज्य विश्वकोश निर्मिती मंडळात सक्रिय सदस्य म्हणून काम पाहतात. त्यांच्या साहित्याला आजवर अनेक सन्मान आणि पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. अस्तित्व. एका सुरात सगळ्या ओरडल्या, हात उंचावून ओरडल्या, आम्ही तुझे अस्तित्व आहोत, आम्हाला साकार कर, आकार दे, प्रकाशात आण, मग बघ आम्ही तुझ्यासाठी काय करतो ते. माझ्या कांठळ्या बसत होत्या. मी मोठ्याने ओरडले, हो हो मी लिहीन, पण हे ओरडणे आधी बंद करा.
मम्मा, अगं ते साळगावकर आहेत ना, त्यांचा तुला निरोप आहे. ते संपादक. माझी लेक मला काहीतरी सांगत होती. मी भानावर आले. कोणता? मी विचारले. अगं त्यांनी त्यांच्या दिवाळी अंकांसाठी तुझ्याकडे कथा मागितली आहे. नाही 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 म्हणून सांग त्यांना, कळव तसं. मी नाही लिहिली म्हणावं कथा. हो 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 मम्मा, अगं किती एक्साइट झाली आहेस तू. कूल मम्मा, शांत हो पाहू. तुला बरं वाटत नाहीये का? आणि हो मम्मा, तू लिहिल्या का नाहीस ग कथा? तुझ्या डायऱ्यातून तर छान छान अर्धवट लिहिलेल्या कथा तशाच पडल्यात, त्या पूर्ण कर ना. हा हो हो ग, पूर्ण तर करायलाच हव्यात, पण आता ते शक्य नाही. मम्मा, हे पाणी पी आणि शांत हो पाहू आधी. माझ्या घरात अलीकडे घडणारा हा नेहमीचा संवाद. माझ्याकडे कथा मागणाऱ्या संपादकांना, घरातल्यांना, परिवारातील सर्वांना मी हेच सांगत असते. माझ्याकडून लिहिलंच जात नाहीये. काय होतंय हे असं? अत्यंत संवेदनशीलतेने मी निवडलेली कथाबीज माझ्या मनाच्या साठ्यात पडू नयेत, पण त्यांना साज चढवून कथारूप देणं माझ्याकडून घडतच नाहीये. लिहावं असं वाटतच नाहीये. एक विचित्र उदासीचा गहिरा रंग संपूर्ण मनाला व्यापून राहतो. काय होतंय हे असं? काहीच कळत नव्हतं. काही महिन्यांपूर्वीची गोष्ट. कला अकादमीची साहित्य परिषदेची पारितोषिकं जाहीर झाली. मी उत्सुकतेने नावं वाचली. मीरा पोतनीस, शंतनू सबनीस वगैरे अनेक आघाडीच्या लेखकांची नावं पुरस्कार प्राप्त लेखकांच्या यादीमध्ये होती. या लेखकांच्या पुस्तकावरील समीक्षणात्मक लेख मी वाचलेले होते. समीक्षकांनी या कलाकृती अक्षरशः डोक्यावर घेतल्या होत्या. मलाही उत्सुकताच होती, म्हणून मी ती पुस्तकं मुद्दाम प्रकाशकांकडून मागवून घेतली. ती वाचली आणि आणि मग मात्र कथा कादंबरी लिहिण्याची माझी उर्मीच करपून गेली. काय होतं असं त्यात? पण काहीही असलं तरी माझ्यावर मी त्याचा परिणाम का करून घ्यावा? सगळं कळत होतं, पण वळत नव्हतं.
बलात्कारांचे तपशीलवार वर्णन, स्त्री पुरुष संबंधाचे रसभरीत बटबटीत वर्णन, आम्ही उच्चारूही शकत नाही असे गुप्त अंगांचे वर्णन करणारे शब्द इत्यादी अनेक गोष्टी त्यात होत्या ज्या मी कधीच करू शकत नव्हते. भडक आणि बटबटीत अशा वर्णनाने भरलेली पानाच्या पानं त्यात होती. त्यातील विषय कितीही संवेदनशील असले तरीही पुस्तक वाचताच मनात परिणामकारक ठरत होती ती भडक आणि उघडी नागडी अश्लील म्हणावी अशी वर्णनं. अशाच पुस्तकांना समीक्षकांनी उचलून धरले होते. त्या पुस्तकांची भरपूर भलावण केली होती. त्यानंतर मी कथा लिहिण्यास बसले, पण लिहावे असेच वाटेना, कारण मी अशी भडक वर्णने करू शकत नव्हते. त्यामुळे मी कितीही उत्कटतेने लिहिले तरी मी समीक्षकांच्या कसोटीला उतरू शकणार नव्हते, असा न्यूनगंड मनामध्ये मूळ धरू लागला. माझ्या कथा कादंबऱ्या उपेक्षितच राहणार होत्या. त्यावर कधी चर्चासत्रे झडणार नव्हती, कोणते पुरस्कार मिळणार नव्हते. साहित्य सूचीतील महत्त्वाच्या पुस्तकांमध्ये त्यांच्या नावाची नोंद कधीच होणार नव्हती. मी प्रयासाने बनवलेल्या कलाकृती कुठेतरी वाचनालयांच्या कपाटात धूळ खात पडणार होत्या. कुठे चर्चा नाही, सन्मान नाही, नाव लौकिक नाही. पुरस्कार प्राप्त आणि समीक्षक पसंत नसल्याने कोणी त्यांच्याकडे ढुंकूनही पाहणार नाही. मग जगाच्या या अफाट बाजारात उपेक्षित राहण्यापेक्षा या कथांना आणि त्यातील पात्रांना आपण का आकार द्यावे? का त्यांना आपण प्रकाशात आणून दुर्लक्षित करावं? त्यापेक्षा त्या कथा अशा अर्धवट अवस्थेत अंधारात आहेत तेच बरं आहे, असे काहीसे विचार येऊन मी लिहिणं सोडूनच दिलं. परिचयाचे लोक अंकांची पानं भरण्यासाठी माझ्याकडे लेखनकृती मागवत होते, पण स्पष्ट नकार देऊन मी जवळपास माझी साहित्य क्षेत्रातील निवृत्ती जाहीरच करून टाकली. त्या दिवशी मी एकटीच बसले होते. सगळ्या बाजूनी शांतपणा अंगावर येत होता. मनात कल्पना आली आणि ती कागदावर उतरायला घेतली असं आता होणार नव्हतं. हे सगळं रितेपण मला गिळायला आल्यासारखं वाटत होतं. असा एकांत अस्वस्थ करणारा असतो. मी अशा एकांतात हलकेच प्रवेश करते मनाच्या तळघरात. माझा रिकामपणाचा छंदच असतो तो. मनाच्या तळघरात काय काय जुन्या वस्तू पडलेल्या असतात, त्यांच्याशी खेळत बसायला मला आवडतं.
त्या दिवशी मी निवांत बसले होते. माझ्याही नकळत मी प्रवेश केला तळघरात, खोल खोल अंधारात. आजकाल हा अंधारच हवा हवासा वाटू लागलाय. आणि आणि ही कोण आली समोर? अरे, ही तर सुनीता. काय ग, कशाला आलीस आज? मी काहीशा अपराधी स्वरात विचारलं. तुम्ही भ्रूण हत्येचं पाप का माथी घेताय? जन्माला येऊ पाहणाऱ्या कोणत्याच घटकाला कधीही दडपून टाकता नाही. तू मला दडपून टाकतेस. तू मला पूर्ण जन्माला घाल. हे बघ सुनीता, तू त्या अंधारात भ्रूणावस्थेत आहेस ना, तीच ठीक आहेस. तुला मी बाहेरचं जग नाही ग दाखवू शकत, कारण या जगात तुझा टिकाव लागणार नाही. तुझ्या प्रणयाची वर्णन करताना मी तुझे कपडे, तुझं उत्तान शरीर याचं वर्णन नाही करणार, तर मी वर्णन करताना तुझ्या मनात उसळणाऱ्या प्रणय प्रीतीच्या लाटा, तुझे आर्जवी डोळे, तुझं समर्पण, तुझा आवेश हे गुणात्मक वर्णन शब्दातून सूचकतेने करणार आहे. पण आजच्या समीक्षकांना तू मुळमुळीत आणि अळणी वाटशील. त्यांना झणझणीत चिकन रस्स्यासारखी रसभरीत बटबटीत शरीर वर्णन हवी असतात. तुमच्या कपड्यांची, तुमच्या शरीराची अवस्था हवी असते. मी त्यांना ते देऊ शकत नाही, म्हणून मी तुला इथेच संपवून टाकेन. तुझा झालेला अपमान पाहण्याची ताकद माझ्यात नाहीये. कितीही झालं तरी मी तुला जन्म देणार, म्हणजे तू माझं अपत्यच असणार आहेस. हे एवढं बोलते तोच कोपऱ्यातल्या अंधारातून ही अस्पष्ट आकृती कसली सरकते. लक्षपूर्वक बघते तोच ती झटकन समोर आली. लच्छी. लच्छी तर गळा काढून रडायलाच लागली. तू अशी मला कोपऱ्यात का दाबतेस? मलाही येऊ दे ना प्रकाशात, मलाही घेऊ दे ना मोकळा श्वास. आता या लच्छीला काय उत्तर द्यायचं? तिला माझी पुस्तकी भाषा समजेल तरी काय? ही लच्छी म्हणजे ग्रामीण भागातील मजूर स्त्री. तिचं सुखदुःख सांगताना मी तिला कशी समजावणार? तरीही धीर करून म्हटलंच, हे बघ लच्छी, तू रडू नकोस अगं. तू शेतावर कामाला जातेस, दिवस दिवस शेतात राबतेस, बरोबर ना?
मग दिवसभरातले तुझे नैसर्गिक आवेग तुला कसे रोखावे लागतात? तुझी पाळी आली तर काय घडतंय? नैसर्गिक विधीला तू कुठे जातेस? हे सगळं मी सविस्तर नाही ना सांगू शकत. शेतमळ्यात तुझ्यावर झालेला बलात्कार मला दाखवावा लागेल. मी नाही ना ते सगळं मांडू शकत. आणि मी हे सगळं नाही सांगितलं तर तुला माहितीये का, आमच्या जगातले लोक इतके क्रूर आहेत की ते तुला घालवून देतील. म्हणतील, हिने वापरलेल्या कपड्यांचं नंतर काय केलं, कोणते कपडे कुठे कसे वापरले, डाग कसे लपवले वगैरे काहीच वर्णन नाही, मग ही कसली कथा? म्हणून तुला ते कथेच्या स्वरूपात स्वीकारणारच नाही. आणि मला तुझी अशी विटंबना करायला आवडत नाही. माझ्याकडे त्यासाठी शब्दच नाही, म्हणून मी तुला तिथंच ठेवले. तुमचे तेच प्राक्तन आहे. तुम्ही इथं झालं तरी मरणार आणि बाहेर आलात तरी शेवटी मरणारच. मरण हे तुमच्यासाठी अटळ आहे मुलींनो. पण तुमचं मरण पाहताना मीही कणाकणाने मरतच असते की. असं करूयात का, आपण एकत्रच मरूयात. एवढं सगळं बोलेपर्यंत मला चांगलीच धाप लागली होती. दुसऱ्या कोपऱ्यातून कोणी बुरखाधारी स्त्री आली. अरे, ही तर वहिदा. पाहते तोच हळूहळू दहा ते पंधरा जणींनी मला घेराव घातला. सगळ्यांची एकच मागणी, आम्हाला प्रकाशात आणा, आम्हाला प्रकाशात आणा. प्रत्येकाची समजूत काढता काढता माझ्या नाकी दम येत होता. मला मानसिक थकवा येत होता. पोरीनो, मला तुमच्या शरीराची भडक वर्णन करावीत असं वाटत नाही. मी शरीर वर्णनापेक्षा तुमच्या अंतरंगातील भावतरंगांना रंगवणं पसंत करेन. तुमच्या मनातील विविध भावभावनांचे विविध रंग, तुमच्या भावभावनांचे चढ उतार, भावनेच्या उर्मी आणि त्या सरसी तुमच्याकडून होणाऱ्या प्रतिक्षिप्त क्रिया यावर माझ्या लेखणीचा भर असतो. पण आज जगाची बदलणारी अभिरुची मी तरी नाही स्वीकारू शकत. माझ्या लेखणीत ती ताकदच नाहीये. उच्च उदात्त मूल्य सांगण्याची सवयी असणारी माझी लेखणी वास्तवतेच्या नावाखाली शरीर वर्णन, जे अवयव आपण कपड्याने झाकतो त्याची वर्णन, ज्या क्रिया माणसं बंद दाराआड करतात त्याची वर्णन वास्तवतेच्या नावाखाली मी नाही करू शकत. हा माझा दुबळेपणा समजा हवं तर. असं करूया का, तुम्ही सर्वजणी आणि मी एकत्र सामूहिक आत्मबलिदान करूया. म्हणजे ही घुसमट तुमची आणि माझी कायमची संपेल. माझ्यातील प्राण कुणीतरी शोषून घेतंय असं मला वाटू लागलं. मीही श्वास रोखून बघत होते.
थोडा वेळ विचित्र अशी शांतता, गंभीरता पसरली वातावरणात. एवढ्यात प्राध्यापिका मीनाक्षी पुढे आली. मला दिलासा देत म्हणाली, हे बघ, या साऱ्या सख्यांच्या वतीने मी बोलतीये, नीट कान देऊ नये. मी सांगणार आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. माझं सांगणं ना भूतकाळ ना वर्तमान काळ, ते भविष्य काळावर कोरून ठेवण्यासारखं आहे. तू बोलतेस ते वर्तमान काळाला अनुसरून, पण त्याच सूत्राला पकडून मी भविष्य काळाचा विचार केलाय. तू तो केला नसेल तर कर. तो विचार करायला आम्ही तुला दृष्टी देतोय. तुझ्या आणि आमच्या अस्तित्वाचाच प्रश्न आहे हा. जगाच्या प्रवाही जीवनात प्रत्येक बिंदूलाही स्वतःचे म्हणून अस्तित्व असतेच. ते तुला आहे तसंच आम्हालाही आहे. फक्त ते अस्तित्व या जीवनाच्या पसारात किती ठळक असावे हे आपल्या कुवतीवर अवलंबून असते. मी जे सांगते ते काळाच्या अनंत प्रवाहावर कोरून ठेवण्याविषयी बोलत आहे. तू बोललीस ते वर्तमानातील एका लाटेविषयी आहे. ते असत्य नाहीये, पण ते क्षणभंगूर आहे. तू म्हणतेस तो लेखनाचा प्रकार ही वर्तमानातील एक लाट आहे, जी आज दृश्य रूपात आहे. उद्या ती लाट काळाच्या प्रवाहात लुप्तही झालेली असेल. जे सत्य शाश्वत असते ते कधीच लोप पावत नाही. काळाच्या बोळ्याने ते पुसलेही जात नाही. माझं मस्तक बधीर झालं होतं. तुला काय म्हणायचंय स्पष्ट सांग, मी काहीशा रागानेच तिला विचारले. मला हेच सांगायचं आहे, तुझ्या लक्षात कसं येत नाहीये? तू आम्हाला प्रकाशात आण. तू तुझ्या अंगीभूत सामर्थ्यानेच आम्हाला साकार कर. भोवताली कोण काय करतंय हे पाहू नकोस, त्याचा विचारही करू नकोस, कारण आम्ही तुझ्यापासून वेगळ्या नाही आहोत. आम्ही सर्वजणी म्हणजे तुझं अस्तित्व आहोत हे तू विसरतेस. तू म्हणजे तरी कोण आहेस? तुझं हे शरीर म्हणजे तू नाहीस, कारण हे शरीर कधीतरी नष्ट होणारच आहे. पण तुझ्या या क्षणभंगूर शरीराच्या नाशानंतर तुझं काय? त्या तुझं अस्तित्व जगाच्या काळाच्या पटावर कोरून ठेवण्याचं काम आम्हालाच करावं लागणार आहे. एका सुरात सगळ्या ओरडल्या, हात उंचावून ओरडल्या, आम्ही तुझे अस्तित्व आहोत, आम्हाला साकार कर, आकार दे, प्रकाशात आण, मग बघ आम्ही तुझ्यासाठी काय करतो. माझ्या कानठळ्या बसत होत्या. मी मोठ्याने ओरडले, हो हो मी लिहीन, पण तुम्ही शांत राहा.
त्यानंतर मी लिहायला बसले. माझी लेखणी आता या घुसळणीनंतर अधिकच वेगाने चालू लागली. सगळ्या नायिकांना मी कथांमधून जिवंत केलं आणि माझ्या अस्तित्व या कथासंग्रहाला त्या वर्षीचा सर्वोत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार लाभला होता.